Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज: मालेगावमध्ये शिवसेनेचा भगवा वादळ, विजय रॅलीत शक्तीप्रदर्शन. मालेगाव शहरात शिवसेनेच्या दणदणीत विजयाचा जल्लोष उसळून आलाय. विजय रॅलीमुळे संपूर्ण शहर भगव्या रंगात न्हावून निघाले. ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि घोषणांनी परिसर हादरून गेला. शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून आपली ताकद दाखवून दिली. हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते आणि समर्थक रॅलीत सहभागी झालेत. एकच वादा, शिवसेनाच सदा या घोषणांनी आसमंत दुमदुमला. ही रॅली म्हणजे जनतेच्या विश्वासाचा कडवा संदेश ठरली. मालेगावच्या राजकारणात शिवसेनेची निर्णायक पकड अधोरेखित झाली. विकास, स्वाभिमान आणि जनहिताचा निर्धार यावेळी ठामपणे व्यक्त झाला. युवकांच्या भविष्याचा सवाल केंद्रस्थानी ठेवण्यात आला. शिवसैनिकांनी गुलाल उधळून आणि मिठाई वाटून विजय साजरा केला. ही विजय रॅली म्हणजे मालेगावमध्ये उठलेली भगव्या परिवर्तनाची नांदी ठरली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर तुकाराम गवळी, मालेगाव.
देखील प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आहे आणि आज ते आपल्यासोबत आहेत. काय आहे त्यांच्या भावना, कोणाला ते श्रेय देतील, बघूया आपण, सविस्तर ऐकूया त्यांच्याकडनं. दादा, काय म्हणाल आपण?
आज प्रभाग क्रमांक 11मधील सर्व जनतेचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हा तिघ उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने ते विजय केले. आता दुर्दैवी एक घटना घडली. आमचे ज्येष्ठ नेते आणि प्रभाग क्रमांक 11मधील सर्व जनतेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी पुन्हा एकदा शिवसेनेवर आदरणीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून जी काही विकास कामं केली होती त्यावर विश्वास ठेवून त्यांनी शिवसेनेचे तीन नगरसेवक निवडून दिले. फक्त दुर्दैवाने आमचे सहकारी मित्र या ठिकाणी पराभूत झाले. त्यांच्याही वतीने मी
शिवसेनेची या निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली आहे आणि भाजपचा सुपडा साफ झालाय, काय सांगू?
मी तमाम मालेगावच्या जनतेची या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो. त्यांनी माननीय नामदार भुसेंच्या माध्यमातून या मालेगाव शहराचा जो काही विकास झाला, त्या विकासाला त्या जनतेने कौल दिलेला आहे असं मी मानतो.
काय आता महापौर उपमहापौरचं काय गणित असेल शिवसेनेचं?
आता
आमचे ज्येष्ठ नेते रामभाऊ तिपटरे आणि प्रकाश मामा भडांगे यांच्या
ब्लॅक जाईल बरं का मोबाईल.
रात्र आणि दिवसाची मेहनत करून सर्व कार्यकर्त्यांनी ही निवडणूक पार पडली आणि 9च्या 9 9 प्रभागात.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.